नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकतीस तारखेला होणारे बिनजोड शर्यतीत सर्जाची बिनजोड शर्यती कोणावर असणार आहे व सर्जा कोणासोबत बिनजोड शर्यतीमध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, सर्जाची बिनजोड शर्यत असणार आहे ती लक्षा बैलाबरोबर असणार आहे व सर्जा हा बकासूर किंवा मथुर या दोन्हीपैकी एका बैलासोबत पळू शकतो.
तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा याची ही पहिलीच मुंबईमधली बिनजोड शर्यत आहे व सर्जा हा पहिल्यांदाच बिनजोड शर्यतीत आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा हा पैरा आपल्या महाराष्ट्राचा लाडका बकासूर ह्या बैलासोबतच होता, पण बकासूर मागील मैदानात पडल्यामुळे व त्याच्या पायाला थोडी दुखापत झाल्यामुळे बकासूर या शर्यतीला येऊ शकणार नाही व त्यानंतर सर्जाचा पैरा हा अंदाजित मथुर एक हजार एक या बैलासोबत असू शकतो. तर मित्रांनो, सर्जाची पहिली बिनजोड शर्यत सर्जा हारेल की जिंकेल आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा व सर्जाचा नक्की पायरा कोण असेल हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, सर्जा तीस तारखेला सकाळी मुंबईसाठी रवाना झालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.